ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी ओळख मी सर्वप्रथम सग आपल्याला सांगतो. माझं नाव डॉक्टर NIHALAHMED MULLA. मी संस्कृती संवर्धन मंडळ संचालित कृषि विज्ञान केंद्र सगरोळी या ठिकाणी पशुवैद्यकशास्त्र या विषयासाठी विषय विशेषज्ञ म्हणून मी काम करतो. आज आपण आमच्या कृषी कृषि विज्ञान केंद्राच्या गोपालन युनिटला गोपालन प्रकल्पास भेट देण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी आपण गोपालनामध्ये म्हैस पालन, यासोबतच गाय पालन, गोपालन ज्यामध्ये देशी गोवंशाचं आपण पालन करतो आणि यांच्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नापासून आपण आपल्या युनिटमधून दुधाचं प्रोडक्ट उत्पादन घेतो. तर सर्वप्रथम आपण प्रकल्पास भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आमचा गोठा जो आहे तो दोन विभागामध्ये विभागला गेलेला आहे. पहिला विभाग जो आहे त्यामध्ये बंदिस्त गोठ्याचा आपण व्यवस्थापन आपण या ठिकाणी पाहूया आणि दुसऱ्या विभागामध्ये आपण जे आमचं मुक्त संचार पद्धतीचा गोठा आहे त्याचा आपण पद्धत कशी असते त्याची आपण माहिती घेऊया. सर्वसाधारणपणे वातावरण बदलामुळे आजकाल आपल्या अशा आपल्या ठिकाणच्या वातावरणाचा थोडासा चढउतार होण्याचं प्रमाण जास्त झालेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी अतिउष्ण भागामध्ये उष्णता जास्त अधिक वाढते किंवा थंडीचं प्रमाण देखील अचानक वाढते. तर या का यामध्ये आपल्याला गोठ्याचं संरक्षण संरचना अशा पद्धतीने करावी लागते की ज्या ज्यामध्ये जनावरांना एकदम आनंदाने राहता येईल, जनावरांना कोणतेही स्ट्रेस किंवा कोणताही ताण न येता त्यांचं उत्पादन देण्याची क्षमता आपल्याला मेंटेन करता यावी, यासाठी आपल्याला गोठ्याची रचना करणं चा चांगल्या पद्धतीची रचना करणं हे आवश्यक आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की हा जो गोठा आहे तर यामध्ये आपण शेपटाकडून शेपटा पद्धतीच्या गोठ्याची संरचना केलेली आहे. बाजूने आपण त्यांना संरक्षण कठडे केलेले आहेत आणि दोन्ही बाजूने त्यांना खाद्याची दावणीची व्यवस्था केलेली आहे. या दावणीमध्ये त्यांना सकाळ संध्याकाळच्या वेळेस चारा दिला जातो आणि त्यासोबतच जनावरांपासून निघणारं जे शेण आणि गोमूत्र आहे त्याला एका नाली एकाच सेंटरच्या बा मध्यभागातून जाणाऱ्या एका नालीमध्ये हा सर्व गोमूत्र आणि शेण याचं संरक्षण केलं जातं. आणि हे स हे गोमूत्र आणि संरक्षण आपण ना गोठ्याच्या बाहेर असलेल्या एका स्लरी पीठ किंवा गो शेण आणि गोमूत्र साठवण्याचा जो खड्डा केला आहे त्यामध्ये आपण तो साठवला जातो आणि त्याचाच वापर आपण पुन्हा शेतामध्ये पुन्हा खत खतासाठी याचा वापर आपण पुन्हा करतो. तर या पद्धतीने फायदा हा आहे की शेपटाकडून शेपटाकडे असलेल्या जा पद्धतीमध्ये जनावराला खाद्याची धावण दावण जी आहे ती वेगवेगळी असल्यामुळे जनावर खाद्यासाठी एकमेकांना भांडणं करून घेत नाहीत. जनावर आरामात त्यांच्या त्यांच्या समोर असलेल्या खाद्याच्या द दावणीमधून ते खाद्य खातात. त्यासोबतच जी नाली आहे ती एकाच नाली असल्याकारणाने त्यामध्ये होणारे जे डास, मच्छर आणि त्यांच्यापासून होणारे जे चिलटं हा जो प्रादुर्भाव यांचा जो प्रादुर्भाव आहे तो जनावरांना त्रास देत नाहीत, जनावरांना त्याच्यापासून जास्त त्रास होत नाही आणि त्याच्या दूध उत्पादन क्षमतेमध्ये काही जास्त परिणाम आपल्याला दिसून येत नाही. याच्या व्यतिरिक्त आमच्या गोठ्यामध्ये तुम्ही बघत असाल की वरच्या बाजूला जे पत्रे आहेत ते आम्ही सिमेंटचे पत्रे वापरले आहेत आणि त्यासोबतच त्या पत्र्यांची जी उंची आहे ते साधारणपणे पंधरा ते वीस फुटापर्यंत उंच आम्ही त्याच्यामध्ये उंची ठेवलेली आहे, जेणेकरून व-, उन्हाची जी उष्णता आहे, उन्हाचं सूर्यप्रकाशापासून जी उष्णता तयार होते ती उष्णता आमच्या जनावरांना खालपर्यंत लागू प-, लागणार नाही, त्यांना तो त्रास होणार नाही, यासाठी आपण त्यांची उ-, त्या गोठ्याची उंची देखील आपण वाढवत आहोत. यासोबतच गोठ्यामध्ये, अ, अ, विविध ठिकाणी आपण पंख्याचा देखील वापर केलेला आहे. अधिकच्या उष्णतेच्या अधिकच्या गरमीच्या काळामध्ये आपण हा हे पंख्याचा वापर करतो आणि जनावरांना थंड हवा देण्याचा प्रयत्न करतो, ओला त्यांना थंड हवा देण्याचा आपण ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. तर साधारणपणे या सर्व उपाययोजना आपण ज्यावेळेस, अ, अवलंबन करतो तर जनावरांना जेवढा जास्त वेळ आरामात बसून जनावर जर खात असतील, जनावर रवंथ करत असतील तर त्यांना तेवढंच त्या त्यांच्या अंगाला लागतं आणि त्याच्यापासून दूध उत्पादनाची क्षमता जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढते. यासोबत आपण बघू शकता की जनावरांना आम्ही बसण्यासाठी जो खाली, अ, रबर मॅट आपण त्याच्यामध्ये अंथरलेला आहे, रबरी, अ, गादी असल्यासारखं आपण त्यांना खाली अंथरलेला आहे. तर याचा फायदा हा होतो की जनावराला खाली बसण्यासाठी एक मऊसर जागा मिळते. यासोबतच जे दुधाळ जनावर आहेत, विशेष करून म्हशीच्या बाबतीमध्ये ज्या जास्त दूध देणाऱ्या म्हशी असतात त्यांची जी कास असते ती मोठ्या आकारामध्ये असते आणि अशी कास जनावरांच्याच वजनाने दबून खराब होऊ नये किंवा त्याला कासदाह किंवा मस्टायटिस नावाचे जे आजार असतात ह्याच्यापासून आपल्याला संरक्षण करण्यासाठी आपल्याला या गादीचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. यासोबतच ही जी गादी आहे, हे जे रबरी मॅट आहे, हे ज्यावेळेस तुम्ही म्हशी किंवा गाई धुतल्यानंतर ते जे वाळण्याचं जे वेळ आहे ती देखील चांगल्या पद्धतीने कमी असते, त्यामुळं जनावराला मस्टायटिस सारखे आजार होण्याचे प्रकार देखील आपल्याला टाळता येतात. हा झाला आमच्या पहिल्या गोठ्यामधला म्हणजे बंदिस्त गोठ्यामधला हा जो प्रकार आहे, अ, शेपटाकडून शेपटा पद्धतीच्या गो-, अ, श-, अ, गोठ्याचा हा प-, पद्धतीचा हा प्रकार आहे. शेडची जी दिशा आहे ती साधारणपणे आपण पूर्व पश्चिम ह्या दिशेला न ठेवता दक्षिण उत्तर ह्या दिशेला ठेवावे, जेणेकरून सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळच्या वेळेला पूर्णपणे वेळ आतमध्ये गोठ्यामध्ये हे ऊन आलं पाहिजे, जेणेकरून आपला गोठा कोरडा राहील. ते असंही म्हणतात की जेवढा आपला गोठा कोरडा राहील तेवढा आपल्या गोठ्यामधल्या जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं. जनावरांचं आरोग्य चांगलं राहिले की आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न देखील चांगलं मिळतं. हा पहिल्या पद्धतीचा गोठा आहे. आता आपण मुक्त संचार गोठ्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. गोठ्यामध्ये तयार होणारे जे शेण आणि गोमूत्र आहे, जनावरांपासून मिळणारे शेण आणि गोमूत्र आहे, हे एरवी शेतकऱ्यांकडे कसं करतात की त्याला धुतल्यानंतर ते एका नालीवाटे पूर्णपणे बाहेर काढून देण्याचा त्यांचा प्रयत्न राहतो. पण या पद्धतीमध्ये काय होतं की जे त्यांच्यापासून मिळणारे शेण आणि जे गोमूत्र आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीचं खत देतं. म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी जे वि किंवा विषमुक्त शेतीसाठी जे आवश्यक आहे असं जे गोमूत्र आणि शेण आहे हे आपण गांडूळ खत निर्मितीसाठी वापरू शकतो किंवा शेतीमध्ये आहे तसा त्याचा वापर आपण खत म्हणून करू शकतो. तर यासाठी आपण या या गोठ्यामध्ये आणखी एक पद्धत आपण आपली स्वीकारली आहे की ज्यामध्ये ह्या गोट जनावर धुतल्यानंतर जे पाणी निघतं, शेण आणि गोमूत्र ह्याचं जे पाणी निघतं धुतल्यानंतर, हा हे सगळं पाणी आम्ही मागे एका शे शोषखड्डा टाईप एक खड्डा तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळं पाणी आपण साठवून ठेवलं जातं. आणि ज्या ज्या वेळेस तो खड्डा आपल्याला ज्या ज्या वेळेस आपल्याला उपयोग म्हणजे गरज लागेल त्यावेळेस ते मोटरच्या सहाय्याने आपण काढून घेतो आणि हेच जना शेतामध्ये आपण वापरतो, गांडूळ खत तयार करण्यासाठी वापरतो. याची स्लरी आपण गांडूळ खत तयार करण्यासाठी वापरतो. याचा फायदा हा आहे की आपलं जे गोमूत्र आणि शेण तयार होतं हे वाया जात नाही. याच्यापासून चांगल्या पद्धतीचं बायोगॅस निर्मितीचा प्रकल्प असेल तर तिथेही वापर करता येतो, गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प असेल तिथेही वापर करता येतो. यासोबतच याच्यासोबत याच्यामधून निघणारं जे शेण आहे ते डायरेक्टली आपण शेतामध्ये स्लरीच्या स्वरूपामध्ये पेरणी म्हणजे आपल्या रब्बी हंगाम किंवा खरीप हंगामाच्या पूर्व आपण याचा वापर केल्यास आपल्याला खत म्हणून त्याचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करता येतो. यासोबतच या गोठ्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये हवा खेळती राहण्याचं जे प्रमाण आहे, हवा येण्या जाण्याचं जो प्रमाण आहे ते फार चांगलं आहे. म्हणजे वाऱ्याची दिशा आपण याच्यावरून याच्यासाठी महत्त्वाची आहे की जनावरांच्या गोठ्यामध्ये अमोनियासारखा जो वायू तयार होतो तर हा वायू जनावरांना त्रास देतो, जनावरांच्या डोळ्यांना त्रास देतो, त्यांच्या डोळ्यातून पाणी येणे, जनावरांना श्वास घेताना त्याला श्वास श्वसन नलिकेमध्ये जळजळ होणे असे विविध प्रकार अमोनिया वायूमुळे होतात. तर अस्वच्छ गोठा राहिला आणि अमोनियाचं प्रमाण जास्त वाढलं तर जनावरांना याचा त्रास होतो आणि अल्टिमेटली आपोआपच त्या जनावरांच्या उत्पादन क्षमतेवर देखील याचा त्रास होतो. तर यामध्ये आपण काय करतो की जनावरची गोठ्याची व्यवस्था अशी आहे की यामध्ये हवा खेळती राहिल्यामुळं तयार झालेला अमोनिया जो आहे तो हवेबरोबर बाहेर उडून जातो आणि सततची फ्रेश किंवा शुद्ध हवा जनावराला मिळत अस राह राहत असल्यामुळे जनावरांना त्याचा त्रास जास्त होत नाही. यासोबतच आपण या गोठ्यामध्ये ज्या जाती सांभाळतो म्हणजे विशेष करून दुग्ध व्यवसायासाठी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या जातीमध्ये एकतर आपल्या स्थानिक जातीमध्ये असलेली मराठवाड्याची मराठवाडी म्हैस ही सुद्धा आपण दुग्ध व्यवसायासाठी सांभाळू शकतो. त्यानंतर पंढरपुरी नावाची एक म्हैस आहे, ती सुद्धा आपण आपल्या जातीच्या या जातीची म्हैस आपण सांभाळू शकतो. आणि भारतामध्ये जास्त दूध उत्पादन देणाऱ्या जातीमध्ये जसं की मुर्रा म्हैस जी आहे ते सगळ्यात जास्त दूध उत्पादन देणारी जात म्हणून भारतामध्ये तिचं नाव घेतलं जातं. त्यानंतर जाफराबादी म्हणून जी म्हैस आहे त्याचं देखील आपण या ठिकाणी सांभाळ करतो. तर अशा म्हशींपासून आपण जास्तीत जास्त दूध उत्पादन घेणे आणि या दुधाला देखील फॅट एस एन एफ यांच्या प्रमाणामध्ये आपण सातत्यता राखणे हेच दुग्ध व्यवसायाच्या मागचं मुख्य यश आहे. ज्यावेळेस आपल्या दुधाला चांगला फॅट आणि चांगला एस एन एफ मिळतो त्यावेळेस दुधाच्या दुधाला डेअरीमध्ये देखील चांगला भाव मिळतो. याच व्यतिरिक्त ज्यावेळेस आपण आपल्या स्वतःच्या वतीने आपण ज्यावेळेस एखाद्या ग्राहकाकडे दूध वित वितरणासाठी आपण जातो तर त्यावेळेस देखील चांगलं फॅट आणि चांगलं एस एन एफ असलेल्या दुधाला ग्राहक चांगली पसंती देतात आणि त्याला दरही चांगला मिळतो. मग या कारणासाठी आपण त्यांची व्यवस्था करणे फार आवश्यक आहे. आणि यामध्ये महत्त्वाची व्यवस्था म्हणजे जनावरांना गोठा हा तर ही एक बाब आहेच आहे, पण त्यासोबतच जनावराला चारा देणं ही एक मोठी आवश्यक बाब आहे. चाऱ्यामध्ये आपण बघू शकतो की आपल्याकडे सर्वसाधारणपणे जो आपल्या शेतामध्ये आता सध्या उपलब्ध आहे असा चारा आपण ज शक्यतो शेतकरी जनावराला देतात. पण यामध्ये होतं काय की जनावराला आवश्यक असणारे जे काही घटक असतात, जनावराला शरीर शरीरासाठी आवश्यक असणारे घटक जे आहेत ते या चाऱ्यातून मिळत नाहीत आणि परिणामी त्याच्या दुधामध्ये याचा जो असर आहे तो आपल्याला दिसून येतो. तर यामध्ये काय असतं की साधारणपणे जनावराला सा सर्वसाधारण एक तीनशे किलोच्या गाईला दिवसभरामध्ये जवळजवळ वीस ते बावीस किलो तुम्हाला वीस ते पंचवीस किलो तुम्हाला चारा देणं अपेक्षित आहे. आणि या चाऱ्याचे देखील दोन विभागामध्ये आपल्याला विभागणी करावी लागते, जो की आहे वाळवलेला चारा आणि हिरवा चारा. आता वाळवलेल्या चाऱ्याचं जे प्रमाण आहे ते एका दिवसामध्ये साधारणपणे सात ते आठ किलोपर्यंत तुम्हाला वाळवलेला चारा देणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर जो हिरवा चारा आहे तो साधारणपणे अठरा ते बावीस किलोपर्यंत तुम्हाला हिरवा चारा देणं त्याच्या त्या ठिकाणी जनावराला अपेक्षित आहे. या हिरव्या चाऱ्यामध्ये तुम्ही एकदलवर्गीय पिके, द्विदलवर्गीय पिके आणि गवतवर्गीय पिके अशा तीन विभागामध्ये त्याचं वर्गीकरण करू शकता. एकदलवर्गीय पिकांमध्ये सर्वसाधारणपणे मका, ज्वारी, बाजरी अशी जी पिकं आहेत जी जनावराला आपण खाऊ घालतात, याच्यामध्ये प्रामुख्याने मक्यासारखे जे पीक असेल अशी पिकं आपण जनावराला देणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यानंतर द्वि द्विदलवर्गीय पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लुसन, ज्याला आपण स्थानिक भाषेमध्ये लसूण घास म्हणतात किंवा मेथी घास म्हणतात, तर याही गवताचा आपण वापर त्या ठिकाणी पशुला आहार म्हणून करू शकतो. याच्यासोबतच याच्यासोबतच जो गवतवर्गीय पीक आहे त्याच्यामध्ये संकरित नेपियरसारखी चारा पिके वापरून आपण त्या ठिकाणी हिरव्या चाऱ्याचं वर्गीकरण हिरव्या चाऱ्याची व्यवस्थापन आपण त्याच्यामध्ये करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, आपण आता जशी बंदिस्त गोठ्याची माहिती घेतली, बंदिस्त पद्धतीच्या गोठ्या व्यवस्थापनाची माहिती घेतली, त्याच पद्धतीने आपण जी दुसरी पद्धत वापरली जाते त्यामध्ये मुक्त संचार पद्धत ही प्रामुख्याने आपल्याकडे प्रचलित असलेली पद्धत आहे. मुक्त संचार पद्धतीचा सगळ्यात सोपा आणि साध्या भाषेमध्ये आपण जर अर्थ विचारला तर जनावराला मुक्तपणे वावरता येण्यासारखी जागा उपलब्ध करून देणे आणि त्या ठिकाणी जनावराला कुठलाही ताण न येता त्याच्या मर्जीने राहता येत येणे ही जी व्यवस्था आहे याला आपण मुक्त संचार व्यवस्था आपण व्यवस्थापन असं असं म्हणू शकतो. तर या गोठ्यामध्ये जे जनावर आहेत त्यांना आपण दूध काढण्याच्या वेळेव्यतिरिक्त आणि गरज पडेल त्यावेळेस औषध उपचाराच्या वेळेव्यतिरिक्त जनावराला बांधून ठेवलं जात नाही. जनावर त्यांच्या मर्जीप्रमाणे कुठेही जना पूर्ण गोठ्यामध्ये कुठेही जाऊन बसू शकतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे ते चारा घेऊ शकतात, खाऊ शकतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे ते पाणीही पिऊ शकतात. तर याचे काही याचे फार महत्त्वाचे फायदे आहेत ते आपण थोडंसं जाणून घेऊया की साधारणपणे मुक्त संचार पद्धतीमध्ये असलेल्या जनावराला चालण्यामुळे त्याच्या शरीराचा व्यायाम होतो आणि याच्यामुळे जनावराच्या शरीरामध्ये रक्ताभिसरणाची जी प्रक्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने होते. या कारणामुळे जनावराचं जे दूध उत्पादन क्षमता आहे ते देखील सुधारते. यासोबतच जनावराच्या इच्छेप्रमाणे जनावर उन्हातही बसू शकतात, जनावरे उठबसही करू शकतात. तर यामुळे जे आजारी सांधीचे जे आजार आहेत ते कमी होतात. व्हिटॅमिन डी सारखे, व्हिटॅमिन ड सारखे जीवनसत्वे जनावराला श श सूर्यप्रकाशातून मिळतात आणि जनावर मुक्तपणे फिरत असल्यामुळे त्याच्यावरती येणारा जो ताण आहे, बांधून ठेवल्यामुळे येणारा जो ताण आहे तो देखील कमी होतो. या व्यतिरिक्त अशा गोठ्याच्या रचनेमध्ये रचनेमुळे जे बाह्य परजीव आहेत जसे की माशा, डास, गोचीड, उवा यांचा प्रादुर्भाव देखील जनावरांमध्ये कमी आपल्याला आढळतो. आणि यासोबतच जनावराचं जे आरोग्य आहे, विशेष करून पचन संस्था जी आहे ती एक विशिष्ट प्रकारे न चालण्याऐवजी त्याला संपूर्णपणे पाण्याचा आणि चाऱ्याचा योग्य प्रमाणामध्ये पुरवठा मिळत असल्याकारणाने त्यांची पचनसंस्था देखील चांगली व्यवस्थित राहते. यासोबतच जनावरांमध्ये जे शेण आणि पाणी काढण्यासाठी एकतर मजुरांची आपल्याकडे उपलब्धता कमी असते, त्यामुळं एकंदरीतच आपण शेण पाणी काढण्यासाठी जो जी अडचण येते ती मुक्त संचार पद्धतीमध्ये येत नाही. कारण आपण या ठिकाणी जनावरांचं जे शेण आहे, गोमूत्र आहे ते याच गोठ्यामध्ये आपण खाली पडू देतो आणि याच गोठ्यामध्ये पडल्यानंतर जनावरे ते त्यांच्या पायानेच तुडवले जातात, तुडवतात. त्या तुडवल्यानंतर जे शेण आणि गोमूत्र आहे ते एका बारीक पावडरच्या स्वरूपामध्ये एकदम विघटन होऊन जातं आणि हीच पावडर आपण आहे तशी शेतामध्ये खत म्हणून वापर त्याचा आपण करू शकतो. साधारणपणे पावसाळ्याच्या आधी म्हणजे उन्हाळ्याच्या काळामध्ये आणि थंडीच्या आधी म्हणजे पावसाळा संपल्यानंतर आपण हे शेण जे आहे ते जमा करून घेतो आणि त्याचा आपण शेतामध्ये खत म्हणून त्याचा वापर करतो. तुम्ही या या गोठ्यामध्ये आपण पाहू शकतो की आपण रचना करताना साधारणपणे गोठ्याला दोन विभागामध्ये आपण विभागणी करतो. यामध्ये मुक्तपणे असलेली जागा ज्या ठिकाणी सावली वगैरे असते आणि एक चांगल्या पद्धतीचं उभारलेलं शेड अशी दुसरी एक त्याच्यामध्ये विभागणी केलेली असते.
त्याचा फायदा हा आहे की ज्यावेळेस वातावरण बदलतं, म्हणजे ऊन जास्त होतं किंवा पाऊस पडायला सुरुवात होते, तर जनावराला आडोसा म्हणून अशा बंदिस्त शेडमध्ये येण्यासाठी त्यांना आसरा मिळतो. त्या ठिकाणी येऊन ते बसू शकतात, उठू शकतात, उन्हापासून त्याचं संरक्षणाचा बचाव करू शकतात. यासोबतच ज्या ज्यावेळेस जनावराला थंडी वाजते, ज्यावेळेस होतो, यासोबतच जनावरांच्या गोठ्यामध्ये एका साईडला खाद्याची दावण आपण बनवलेली आहे. या दावणीमध्ये जनावराला चारा टाकला जातो आणि ते चारा दिवसभर त्यांच्या मर्जीप्रमाणे ते खात राहतात. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाण्याची व्यवस्था देखील, पाण्याचं एक हौद बनवलं आहे, ज्या ठिकाणी जनावराला मुक्तपणे ज्या ज्या वेळेस त्याला आवश्यक आहे त्या त्या वेळेस आपण त्या ते जाऊन त्याच्यामध्ये पाणी पिऊ शकतात. यासोबतच या दोन्ही दावणीला आणि पाण्याच्या हौदाला आपण दर दो एक आठवड्याला आपण त्याला चुना लावतो. ह्या चुन्यामुळे त्याचा फायदा हा आहे की त्यांना जे कॅल्शियमची जी कमतरता भासू शकते त्याचा देखील त्यामध्ये आपल्याला पुरवठा त्यामध्ये करता येतो. यासोबत आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने चाटणवीट बांधलेले आहे. तर ह्या चाटणवीटचा फायदा आहे की जनावर त्याला चाटत राहिले की त्यांना जे मिळणारे क्षार आहे, खनिजे आहेत, यांचं त्यामधून त्यांना पुरवठा होतो आणि जनावरांमध्ये वंध्यत्व म्हणजे माजावर न येणे किंवा व्यवस्थित त्यांची माझचक्र न राहणे ही ही जी अडचण आहे ही अडचण दूर होण्यास मदत होते.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, पशुपालनामध्ये दुसऱ्या प्रामुख्याने केलेला जाणारा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये शेळीपालन हा आपण महत्त्वाचा समजला जातो. शेळीपालन व्यवसाय आज महाराष्ट्रातल्या किंवा किंबहुना देशातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेळीपालनाच्या मोठ्या प्रमाणामध्ये केले जातं. आणि यामध्ये आपण असेही म्हणू शकतो की शेळ्यांच्या संख्येमध्ये आणि शेळ्यांच्या जातीमध्ये भारत हा जगामध्ये प्रथम क्रमांकावर येतो. परंतु शेळ्यांपासून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये, शेळ्यांपासून जाणाऱ्या विविध उत्पादना उत्पादनामध्ये भारताचा थोडासा आपण पिछाडीवर आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे आपली जे व्यवस्थापन आहे, आपलं जे शेळीपालन आहे हे एका स्थानिक असल्याप्रमाणे म्हणजे एका कुटुंबाला सांभाळण्यासाठी शेळीचा वापर करणे अशा पद्धतीने आपण त्यामध्ये शेळीपालन करतो. शेळ्यांचं विशेष महत्त्व असं आहे की शेळी हा जो प्राणी आहे अतिशय काटक असतो. यासोबतच याला जागा ठेवण्याची जागा जी असते ती कमी लागते आणि त्यानंतर जो चारा लागतो, व्यवस्थापन लागतं, याचं प्रमाण शेळ्याच्या इतर जनावरांच्या तुलनेत म्हणजे मोठ्या जनावरांच्या तुलनेमध्ये शेळ्यामध्ये कमी लागतं. यासोबतच शेळ्यांची जी चिकाटी असते, शेळ्यांची जी काटकपणा असतो, यामुळे कुठल्याही वातावरणामध्ये शेळी तग धरून राहतात, कुठल्याही चाऱ्यावरती त्यांचं वास्तव्य करतात आणि गुजराण करून ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन करून देतात. तर यामध्ये आपण बघतो आहोत की आमच्या या शेळीपालन प्रकल्पामध्ये जे आपण व्यवस्थापन करतो ते अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन व्यवस्थापन करतो. प्रामुख्याने आमच्या गोठ्यामध्ये असलेली जी जात आहे ती उस्मानाबादी ही शेळ्यांची जात आहे. उस्मानाबादी ही मराठवाड्यात असलेली एकमेव शेळ्यांची जात आहे आणि स्थानिक जात असल्याकारणाने या शेळ्यांना आमच्या वातावरणामध्ये चांगला तग धरून दे ठेवण्याची क्षमता आहे. उदाहरणार्थ
Want to get into software development, data analytics, or I T and security? Well, do yourself a favor and grab this course on Udemy. Just a beginner in Python?
तग धरून ठेवण्याची त्यांची क्षमता आहे. यासोबतच ते चांगल्या पद्धतीचे रोगप्रतिकार क्षमता रो रोगप्रतिकारक क्षमता त्यांच्यामध्ये आहे. सा सर्वसाधारण सा साध्या सा साध्यासुध्या आजाराला ते बळी पडत नाहीत. आणि त्यासोबतच विशेष म्हणजे उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्य असं आहे की ती वर्षामध्ये एका वितामध्ये साधारणपणे दोन पिलं देण्याची तिची क्षमता असते. सा दोन वर्षामध्ये शे उस्मानाबादी शेळी साधारणपणे तीन वेळा विते आणि दर वेतेला तिला दोन पिलं देण्याची तिची शक्यता जास्त असते. आमच्या प्रकल्पामधल्या शेळ्यांमध्ये आम्ही थोडंसं आणखी एक पाऊल पुढं जातो आहोत की यामध्ये आम्ही काय केलेलं आहे की शेळ्यांची निवड पद्धतीने आम आपण शेळ्यांची प्रजनन क्रिया घडून आलेली आहे. निवड करून चांगल्या चांगल्या शेळी निवडून निवडून त्यांच्यामध्ये संकर घडून आपण शेळ्यांची एक अशी अशी एक संख्या तयार केलेली आहे की जे नियमितपणे तीन पिले देतात असे आपण त्याच्यामध्ये शेळ्यांची निर्मिती केलेली आहे. अर्थात यासोबतच शेळ्यांना आपण जे काही त्यांचे व्यवस्थापन आहे या व्यवस्थापनाचं जर व्यवस्थित आपण केलं तर शेळ्या दर विताला तीन पिले देतात आणि हा तीन पिलाचाच फॉर्म्युला आपण वापरला, तीन पिलाचाच आपण नियमितपणे वापर आपल्याकडे व्यवस्थापन ठेवलं तर आपल्याला अतिरिक्तचं अतिरिक्त उत्पन्न ह्यामध्ये मिळू शकतं. आपण या ठिकाणी पाहू शकता की जो हा जो गोठा आहे यामध्ये दो हा गोठा दोन मुख्य विभागामध्ये विभागला गेला आहे. त्यामध्ये एक भाग जो आहे तो पूर्णपणे बंदिस्त असल्याप्रमाणे शेडचं संरचना केलेला एक भाग आहे आणि दुसरा जो भाग आहे तो पूर्णपणे मुक्त, म्हणजे फक्त त्याला बाजूने कुंपण आहे आणि मध्यभागी शेळ्या मुक्तपणे वावरू शकतात अशा पद्धतीची रचना आहे. त्यानंतर त्या गोठ्याचे आपण वेगवेगळ्या पाच विभागामध्ये आणखी त्याचं विभागणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये शे शेळ्यांची शारीरिक स्थिती, शेळ्यांचं शारीरिक वय याच्यानुसार त्यांचं आपण वर्गीकरण ठेवण्यासाठी त्यामध्ये करतो. ज्यावेळेस शेळ्या गोठ्यामध्ये असतात त्यावेळेस त्यांना त्या वर्गी प्र वर्गीकरणाप्रमाणे आपण ठेवतो. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये भाकड शेळ्यांसाठी एक कप्पा आपण राखीव ठेवलेला आहे, लहान पिल्लांसाठी एक कप्पा राखीव ठेवलेला आहे, संकराच्या बोकडासाठी एक पिल्ला कप्पा राखीव ठेवलेला आहे आणि गाभण शेळ्यांकरिता एक कप्पा राखीव ठेवलेला आहे. आणि सर्वात शेवटी जो शेळ्यावरती काम करणारा मनुष्य असेल, मजूर असेल, त्याच्यासोबत आजारी शेळ्या असा एक कप्पा आपण त्यासाठी राखीव ठेवलेला आहे, जेणेकरून त्या शेळ्यांवरती आपलं पूर्णपणे त्याच्यावरती नियंत्रण राहतं. ते एकमेकाला भांडून घेणे, माझा शेळी गाब असेल तर त्यांना मारामारीमध्ये गाभणीची शक्यता असते, ते तो प्र त्रास आपण त्याच्यामध्ये कमी करतो. त्यासोबत जे संकराचे जे बोकड आहेत त्यांना आपण वेगळ्या ठिकाणी ठेवल्यामुळं ज्यावेळेस संकराची गरज पडते त्यावेळेस ते चांगल्या पद्धतीने तिथं उपयोगी आपल्याला पडू शकतात. यासोबतच शेळ्यांना चारा टाकण्यासाठी आपण लोखंडी स्टँड केलेले आहेत, ज्यामध्ये आपण सका दिवसाचा एक वेळ, सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ कधीतरी आपण त्यांना चारा त्याच्या ठिक त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो. पिल्लांसाठी आपण चारा जमिनीवर न टाकता तो आपण दोरीच्या साहाय्याने वर उंचावरती बांधतो. याच्यामुळे फायदा हा होतो की जना शेळ्यांना चांगला चारा खाण्यासाठी मिळतो, खराब न होता. दुसरा हा एक फायदा आहे की जे पिल्लं आहेत त्यांना मान उंच करून उभं राहून खाण्याची सवय लागते, जेणेकरून त्यांची उंची झपाट्याने वाढण्यासाठी मदत होते. हे एक आपलं ज्यावेळेस विक्रीला ही गोष्ट ज्यावेळेस आपण पाहतो तर हे आपल्याला एक अधिकचा गुण म्हणून आपण त्याच्यामध्ये आपल्याला त्याचा मदत होतो. यासोबतच या गोठ्यामध्ये आपण चाटणविटही लावलेले आपण पाहू शकता आणि जनावरांना विशेष करून माजावर असलेल्या किंवा गाभण असलेल्या शेळ्यांना जी आवश्यक अन्नद्रव्य असतात, जी आवश्यक खनिज असतात, क्षार असतात, हे त्यांच्यामार्फत त्यांना मिळून जातात. यानंतर आपण गोठ्यामध्ये पाहत असाल की जी जमीन आहे त्या जमिनीवरती आम्ही खाली सिमेंट कॉन्क्रीटचा थर न करता या ठिकाणी विटा ठेवलेल्या आहेत, विटांची रचना केलेली आहे. आणि या विटांचा वापर असा होतो की ज्यावेळेस शेळी लघवी करते त्यावेळेस त्या विटा ती लघवी शोषून घेतात. इवन पावसाळ्याच्या आधी सुरुवातीला आम्ही यावरती मुरमाचा एक थरही टाकतो, साधारणपणे एक इंच जाडीचा मुरमाचा थर टाकतो, जेणेकरून जी लघवी जे पाणी जे पडतं ते देखील त्या मुरमामध्ये शोषून घेतलं जातं आणि तेच मुरुम आपण खत म्हणून श गोठ्यामध्ये शेतामध्ये वापरू शकतो.